मराठा आरक्षणावर राजकारण तापलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी OBC नेते आणि भाजपचे आमदार gopichand padalkar आहे. संपूर्ण मराठा आरक्षणाबद्दल कसं बघताय त्याकडे?
बघा, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सरकारनं व्यवस्थितपणे मिटवलेला आहे. या महाराष्ट्रातील मराठा समाजाचं व्यवस्थितपणे सर्वेक्षण करून मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाज हा मागासलेला आहे हे सिद्ध करून 10% वेगळं आरक्षण त्यांना दिलेलं आहे. त्यामुळं मराठा समाज सुद्धा गावगाड्यातला सुखावलेला आहे. परंतु आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, जाती ते निर्माण झाली पाहिजे, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष उभा राहिला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका शरद पवारांच्या नेतृत्वाखालची लोक या सगळ्या गोष्टीला खतपाणी घालत आहेत. हे मी म्हणत नाही, त्यांच्या सोबतचे काही सहकारी जे आंदोलनातून बाहेर पडले त्यांची काल परवा जी प्रेस झाली त्यातून त्यांनी सांगितलंय हे पूर्ण सगळं आंदोलन हे शरद पवार, रोहित पवार, राजेश टोपे हे सगळी मंडळी हँडल करत आहे. मग आता देवेंद्रजींच्या वरती बोलायचं कारण काय, तर पवारांनी आतापर्यंत ही स्टेटमेंट केलेली आहे, जातीवादाच्या संदर्भातली स्टेटमेंट, त्यांच्या जातीवरून बोलायचं, अशा पद्धतीची स्टेटमेंट त्यांनी केलेली आहे. त्यामुळे ह्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न आता झालाय, पण त्यातून काहीही आउटपुट निघणार नाही.
तुम्ही असं म्हणताय, दुसरीकडे विधान परिषद विरोधी पक्षनेत्यांमध्ये त्यांचा बोलत आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस नाहीत का?
अरे पण आता हे काय एखाद्या सामान्य गावातल्या पोराला जरी विचारलं तर ह्या स्टेटमेंटला काही अर्थ आहे का? हे लोक सामान्य सांगतील, उगाच बोलायचं म्हणून ते बोलत राहत आहेत. परंतु सरकारनं व्यवस्थितपणे यातला मार्ग काढला, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला नाही. त्यामुळे ओबीसीच्या वतीनं मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो की ओबीसी भयभीत झाला होता गावगाड्यातला की अरे आमचं आरक्षण जातंय का काय, आणि मराठा समाज सुद्धा टेन्शनमध्ये होता, अरे आम्हाला आरक्षण देत आहे का नाही, तर त्यांनाही आरक्षण दिलं आणि ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लावला नाही. त्याबद्दल सरकारचं मी विशेष अभिनंदन करतो. विरोधी पक्ष नेते काय बोलतायत ह्याला फार महत्व नाही, त्यांची भूमिका म्हणजे स्ट्रॉंगपणे सरकारच्या विरोधातही दिसत नाही.
आता थोड्याच वेळापूर्वी त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं.
चांगलं केलं ना, अभिनंदन आहे. त्यांनी पण उशीर केला, त्यांनी 20 तारखेलाच हे उपोषण स्थगित करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी उशीर केला. चला.
नक्कीच हे होते भाजप आमदार gopichand padalkar. त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल आपली भूमिका मांडलेली, सरकारचे अभिनंदन केल्याचं पाहायला मिळतं. Lokmat, मुंबई.